मंचर नगरपंचायत निवडणुकीच्या प्रचारार्थ आज प्रभाग क्रमांक 11 मधील भेकेमळा तसेच वनस्पतेय नगर या ठिकाणी महायुतीच्या उमेदवारांच्या बाजूने जोरदार कोपरा सभा आयोजित करण्यात आली होती. ही सभा नगराध्यक्ष पदाच्या राष्ट्रवादीच्या अधिकृत उमेदवार सौ मोनिकाताई सुनील बानखेले आणि प्रभाग क्रमांक 11चे नगरसेवक पदाचे उमेदवार धनेश मोरडे यांच्या प्रचारार्थ आयोजित करण्यात आली होती. या कोपरा सभेला माजी मंत्री दिलीपराव वळसे पाटील, भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन बाळासाहेब बेंडे, सभापती निलेश स्वामी थोरात, दत्ता थोरात आदी प्रमुख मान्यवर उपस्थित होते. यावेळी माजी मंत्री दिलीपराव वळसे पाटील यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. त्यांनी नागरिकांना आवाहन केले की विकासाची गती कायम ठेवण्यासाठी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार मोनिका बानखेले आणि प्रभाग क्रमांक 11चे उमेदवार धनेश मोरडे या दोघांनाही प्रचंड मताधिक्य देऊन विजयी करावे. वळसे पाटील यांच्या उपस्थितीमुळे भेकेमळा आणि वनस्पतेय नगर परिसरातील मतदारांमध्ये युतीच्या बाजूने मोठा उत्साह आणि वातावरण निर्मिती झाली आहे.
मोनिका सुनील बानखिले, राष्ट्रवादी भाजप युतीची नगराध्यक्ष पदाची अधिकृत उमेदवार, प्रभाग क्रमांक 11, मोरडेवाडी, भेकेमळा, वनस्पती नगर, खडकमळा येथील सर्व नागरिकांना मी कळकळीची विनंती करते की धनेश भाऊ आणि मला घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून तुम्ही प्रचंड बहुमताने विजयी करा.
आपल्या या कोपरा सभेच्या निमित्तानं मी एवढंच सांगेल की या ठिकाणी प्रभाग क्रमांक 11 मध्ये काम करत असताना आम्ही नामदार साहेब असतील किंवा आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटील असतील यांच्या माध्यमातून या ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीटचे अंतर्गत रस्ते असतील, त्याचप्रमाणे ड्रेनेजचे काम असेल, स्ट्रीट लाईटची कामं असतील, विशेषतः पाण्याची जी स्कीम होती बेकेमाळची ती देखील या ठिकाणी मार्गी लावू शकलो. त्याचप्रमाणे नामदार साहेबांच्या विकास निधीतून बाळनपुरी बाबा या ठिकाणी सभामंडपासाठी निधी उपलब्ध करू शकलो. त्याचप्रमाणे सभागृहासाठी शाळा, आपली मराठी शाळा या ठिकाणी देखील निधी उपलब्ध करू शकलो. या ठिकाणी नामदार साहेबांचं आणि खासदार साहेबांचं या ठिकाणी विशेषतः आपल्या भेकेमळा या परिसरामध्ये विशेषतः निधी देण्यासाठी अनेक प्रकारची कामं करण्यासाठी त्यांनी नेहमी या ठिकाणी निधी दिलेला आहे. हा निधी तुमच्या आमच्या सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही या ठिकाणी आणू शकलो. या पुढील काळात उर्वरित जी कामे असतील या ठिकाणी आपले अंतर्गत रस्ते आहेत ते सिमेंट कॉन्क्रीटचे करायचे आहेत. अनेक ठिकाणी आपल्या स्ट्रीट लाईटची कामं राहिलेली आहेत. विशेषतः या ठिकाणी बिबट्याचं प्रवास क्षेत्र जास्त आहे, बिबट्याचा वावर जास्त आहे. आपण येणाऱ्या पुढील काळात या ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते असतील किंवा स्ट्रीट लाईटचे दिवे असतील जास्तीत जास्त लावून या ठिकाणी आपल्या या भागाचा विकास कसा होईल, त्याचप्रमाणे येत्या काही काळात आपल्या या आपल्या फॉरेस्टच्या बाजूला असणारं जे धरण आहे ते 1.5 TMCचं धरण काही दिवसात आपल्या या ठिकाणी होणार आहे. हे झाल्यानंतर आपल्या या ठिकाणचा जो भाग आहे जो सुजलम सुफलम झाल्याशिवाय राहणार नाही. मी धनेश दौरा मोरडे आपल्या प्रभाग क्रमांक 11 मधून या ठिकाणी आपल्या समोर उभं मतदानारूपी आपल्याला आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे. आपण सर्वजण येत्या 2 तारखेला घड्याळासमोरील बटन दाबून मला व आपल्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मोनिकाताई बाणखेले यांचं देखील घड्याळ चिन्ह आहे. आम्हा दोघांनाही आपण विजयी कराल अशा अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
या निवडणुकीमध्ये तुम्हाला सगळ्यांना 2 मतं द्यायचा अधिकार आहे. 2 मतापैकी एक मत हे नगराध्यक्ष पदाकरता मोनिकाताईंना द्यायचे आणि दुसरं मत ते आपल्या धनुभाऊ मोरडेंना द्यायचंय. आणि दोघांचंही चिन्ह काय आहे? नाही, आवाज नाही आला जोरात. माग हा. आता जसं आम्ही आलोय तसं दुसऱ्याही पक्षाचे उमेदवार येतीलच, ते पण तुमच्या समोर काय मांडायचं ते मांडतील. मला वाटतं इथले एक स्थानिक उमेदवार सुद्धा या निवडणुकीमध्ये उभे आहेत, अपक्ष तुतारीकडून. पण मला आपल्याला हे सांगायचं की आज काय आम्ही काही इथं पहिल्यांदा नाही आलेलो, या पूर्व काळामध्ये अनेक वेळेला या ठिकाणी आलेलो आहे. आणि आताच या ठिकाणी सांगितलं की काय काय कामं झाली. आता मंचर हे गाव, मंचर, निगोटवाडी, बेकेमळा हे गाव पूर्वी एकच गाव होतं. नंतर.